दर्शकांचं स्वागत आहे. आज बुलढाण्यामध्ये सकाळीच आपण बघू शकतो BSNLच्या टॉवर जवळ, इथले जे टॉवर या ठिकाणी काही आंदोलक चढलेले आहेत. आदिवासी कोळी समाजातील बांधव जे आहेत त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलनकर्ते उपोषणास बसलेले होते. त्यांची जी मूळ मागणी आहे ती मागणी म्हणजे या जमातीला, आदिवासी मूळ जमातीला, आदिवासी कोळी समाज बांधवांना आरक्षण मिळावं, त्याबरोबरच अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं, या प्रमुख मागणीसह गेल्या अनेक दिवसांपासून ते आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु आता ते संतप्त झालेले आहेत. या कोर्टाचा जो रस्ता जातो बुलढाणा शहरातील न्यायालयाकडे जाणारा रस्ता आता त्यांनी अडवलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी प्रचंड आंदोलनकर्ते सहभागी झालेले आहेत. दादा, काय मागण्या आहेत आपल्या आणि काय सांगाल?
गेल्या अनेक दिवसापासून आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीचे समाज बांधव आमच्या कोळी महादेव जमातीला न्याय मिळण्याकरता, जातीचं प्रमाणपत्र सुलभरित्या मिळण्याकरता, जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळण्याकरता या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून आंदोलन करीत आहे. तरीसुद्धा हे प्रशासन आमच्या आंदोलनकर्त्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष न देता त्याच्यावर अन्याय करत आहे आणि आम्हाला प्रमाणपत्र देण्यास नकार देत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचे आदिवासी कोळी महादेव समाज बांधव अनेक ठिकाणी आंदोलन, मोर्चा वगैरे करतात, परंतु प्रशासन, शासन हे आमच्याकडे कोणत्याही प्रकारची दखल, आमची दखल नाही घेता आमच्या समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय करत आहे. आमची एकच मागणी आहे की आमच्या समाजाला, प्रत्येक समाज बांधवाला आदिवासी कोळी महादेव जमातीचं कायदेशीररित्या, सुलभरित्या प्रत्येक समाज बांधवाला मिळावं, तसेच त्याचप्रमाणे जात वैधता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळावं अशी आमची मागणी आहे. जर ही मागणी जोपर्यंत शासन आमची मान्य करत नाही, जोपर्यंत आमचे जे ऑनलाईन फॉर्म आम्ही भरलेले आहेत त्यांचे प्रमाणपत्र आमच्या हातात मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मांग घेणार नाही. त्यासाठी आम्हाला आमच्या प्राणाची आहुती जरी द्यावी लागली तरी आम्ही आता मागं हटणार नाही.
गेल्या किती दिवसांपासून आंदोलन पुकारलेलं आहे? कसा पाठपुरावा करताय तुम्ही शासनाकडे?
2 तारखेपासून या ठिकाणी आमचे तीन समाज बांधव, गणेश भाऊ इंगळे वगैरे दोघं बसलेले आहेत, तिघं बसलेले आहेत, तरी सुद्धा शासन त्यांची कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आणि प्रमाणपत्र देत नाही.
आता काय करणार आहे? आता नेमकं आता तुम्ही रस्ता अडवला, न्यायालयाकडे जाणार, पुढची भूमिका काय आंदोलनाची?
पुढची भूमिका आम्ही आत्मदान करणार आहे, आत्मदान करणार आहे. आत्मदान केल्याशिवाय आमच्या आता पर्याय नाही.
सगळ्यात मोठी आता जी घडामोड घडते बुलढाण्यामध्ये, बुलढाण्याच्या या BSNL tower समोर मी उभा आहे. आदिवासी कोळी समाजातील बांधव प्रचंड आक्रमक झालेले आहे. आता आम्ही आत्मदहन आंदोलन करणार आहोत असा गंभीर इशारा या आंदोलकांनी दिलेला आहे सरकारला. याच्या पुढे आता नेमकं काय होणार आहे या त्या सुद्धा आपण घडामोडी जाणून घेणार आहोत. Buldana Live साठी मी अभिषेक वरपे, बुलढाणा.